ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ढगफुटीने बोरगाव धडकनाळ गावशेत शिवाराचं अतोनात नुकसान. उदगीर तालुक्यातील धडकनाळ बोरगाव हे गाव ढगफुटीमुळे गावशेत शिवाराचं अतोनात नुकसान झालं आहे.
गावामध्ये पूर्ण पाणी आलं आहे. त्यामुळे जनावरांच्या गोट्यात पाणी शिरल्याने पशुपालकात चिंता निर्माण झाली आहे. अतिवृष्टीने शेताचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, लातूर.
आज या ठिकाणी उदगीर तालुक्यामधले धडकनाळ आणि बोरगाव या दोन्ही परिसरामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर ज्येष्ठ शेतकरी या ठिकाणचे सांगतात की दोन हजार तीनला परिस्थिती झाली होती, त्यापेक्षाही कित्येक विदारक परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झाली. प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे. जवळपास दोन फूट तीन फूट शेती खचून वाहून या ठिकाणी गेलेली आहे. अं, जनावरांचं नुकसान झालेलं आहे. बऱ्याच प्रमाणात शेळ्या मेंढ्या वाहून या ठिकाणी गेलेल्या आहेत. कित्येक घरामध्ये अन्नधान्याचं नुकसान, किचनमधलं कपडे लत्ता काहीच या ठिकाणी राहिलेलं नाही. प्रचंड असं मोठं नुकसान आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती असणार आहे की लवकरात लवकर पंचनामे करून तात्काळ यांना दिलासा देण्याचं आपण या ठिकाणी धाडस दाखवावं, अशी विनंती या ठिकाणी असणार आहे. धन्यवाद.